जय जय गुरुदेव दत्त. तुळस बहुतेक देवांना प्रिय, पण गणपती बाप्पाला नाही. सर्व देवांना चालतं, मग त्यांना का नाही? आज आपण उलगडणार आहोत हे प्राचीन रहस्य. भारतीय परंपरेत तुळशीला देवी मानलं जातं. भगवान विष्णूंपासून कृष्ण रामापर्यंत तुळशीचं पत्र अत्यंत पवित्र. पण गणपती, त्यांच्या पूजेत मुख्यत्वे दुर्वा अर्पण केल्या जातात, तुळस नाही. गणपतीला लाल फुलं, मोदक आणि सर्वात महत्त्वाचं दुर्वा. अनेक पोथ्यांमध्ये व लोकपरंपरेत तुळस अर्पण वर्ज्य मानलं जातं. लोकप्रिय कथेनुसार एकदा तुळशी देवीने गणपतींना पती म्हणून वरण्याची विनंती केली. गणपती ब्रह्मचर्याचे पालन करीत होते. त्यांनी विनम्र नकार दिला. तुळशी म्हणाली, स्वामी, मला तुम्हीच पती म्हणून मान्य करा. गणेश म्हणाले, देवी, माझा मार्ग वेगळा आहे. मी ब्रह्मचर्यी व्रतधारी. नकाराने व्यथित होऊन तुळशीने गणपतींना शाप दिला, तुमचा विवाह होईलच. कथेनुसार गणपतींनी प्रत्युत्तर म्हणून तुळशीला शाप दिला, तू पवित्र वनस्पती राहशील, विवाह सोहळ्यात तुला मान मिळेल, पण माझ्या पूजेमध्ये तुझा स्वीकार होणार नाही. पुढे गणपतींचं Riddhi सिद्धींबरोबर विवाह झाल्याचं काही परंपरांमध्ये सांगितलं जातं. तुळस वैवाहिक मंगल, भक्ती आणि उत्कंठा यांचं प्रतीक. गणपती म्हणजे विवेक, शांती, स्थिर बुद्धी. लोकपरंपरेत म्हणतात, उत्कट भावनेचं प्रतीक असलेली तुळस आणि स्थैर्य विवेकाचं प्रतीक असलेले गणपती यांचा पूजाविधी एकत्र होत नाही, म्हणून तुळस वर्ज्य आहे. गणपती पूजेसाठी दुर्वा ताज्या विषम संख्येत म्हणजेच 5, 7, 9, 21 अर्पण करणं शुभ मानतात. गणपती पूजेसाठी तुळस टाळा, त्याऐवजी लाल फुलं, मोदक, नैवेद्य, दुर्वा हे वाहा. परंपरा परदेशानुसार बदलतात. घरच्या गुरु ज्येष्ठांचा मान ठेवा. काही ठिकाणी लोक तुळस गणपतीसमोर ठेवतात. चूक का? सजावटीसाठी घरातील तुळशीचा मान म्हणून समोर असू शकते, पण अर्पण म्हणून गणपतीला देणं बहुतेक परंपरा टाळतात. शास्त्रात याचा स्पष्ट उल्लेख आहे. ग्रंथानुसार व परंपरेनुसार दुर्वांना एकमताने प्राधान्य दिलं जाते. म्हणूनच गणपती बाप्पा तुळस स्वीकारत नाहीत. ते आपल्याला शिकवतात, शांतीत राहा, विवेकाने निर्णय घ्या आणि आयुष्याचं मंगलमय रूप स्वीकारा. तुम्हालाही ही कथा भावली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अजून अशाच कथा जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. कारण श्रद्धा सोपी आहे, पण तिच्या मागचं तत्त्वज्ञान गहन आहे आणि तेच आम्ही तुम्हाला सांगतो सोपी आस्थामध्ये. जय जय गुरुदेव दत्त.